रामकृष्ण हरी. चार वाजले. शुभ दुपार. आज गुढीपाडव्याच्या सगळ्यांना सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक सर्वांना शुभेच्छा. या शुभेच्छा सकाळीच द्यायला पाहिजे होत्या, पण स्वयंपाकाच्या नादात काही टाईम नाही मिळाला मला शुभेच्छा द्यायला, पण टाईम नाही मिळाला आणि व्हिडिओ काढायला पण वेळ नाही मिळाला. तर आता चार वाजले, पाणी भरतोय आम्ही आता, मोटर चालू केली आहे. परत लाईट नाही राहत चार दिवस, आजच्याच दिवस लाईट आहे. तर असं मस्त तुळशी वृंदावन आहे. गाडी धुतोय मुलगा. ते तिकडं बघा, आज सणासुदीचे सकाळचे ते लोक नालीचं काम करताय रेल्वेच्या कडाला. गरिबांना बिचाऱ्यांना कशाचं सण आणि कशाचं वार. सकाळी आठ वाजायचे आलेले वश इकडं काम करायला, ते बरोबर आठ वाजता आलेले ते लोक बिचारे. उन्हाचे केव्हाचे बसले होते इथं झाडाखाली येऊन. कसं तरी वाटत सणासुदीचे विलाज नसतो काही गो लोकांना, करावंच लागतं कामं. गणू, हे झाडांना घाल ना पाणी. ए अरे ऊन लागतं ना बाबा, आपटच आहे मला, मला ऊन लागत, बाजूला सरक, सारखं बाजूला ऊन लागत वा इकडं. ते पाणी खेळायसाठी कसे पाण्याकडे पळाते.
हो आजी बाबाला काय सांगा ना, त्यांनी मग माझी चड्डी वल्ली केली.
मग ऊन लागतंय ना, ऊन लागतं ना, जाऊ नको ना तिकडं तू,
त्यांनी माझी चड्डी वल्ली केली मोठी.
जाऊ नको ना तू तिकडं, जाऊ नको. वय गिरणी बंद करू वय, हात नको लावू कशाला, फक्त बंद कर आणि निघून ये. झाडांना मस्त असं पाणी घालू राहिला. आता इथून पुढं पाण्याची गरज आहे खूप झाडांना, पण लाईट नाही राहत आमच्याकडे. चारच दिवस लाईट राहते दिवसाची, नंतर रात्रीची राहते. मग रात्रीचं कोण बसतं पाणी भरत. दहाला ना अकराला लाईट येते संध्याकाळची. ए माऊ इकडे ना मला, ए मला ऊन लागतं, चल चल इकडे ऊन लागतं, इकडे तिकडे नको जाऊ. आपटच ऊन आहे आज, खूप आवट आहे. घरून नळी कोण इकडून आणली तू? पाठी मागून आणली? अरे इकडून आण ना, ते लिंबोणीच्या झाडाला याला टाक ना पाणी. तर मस्त असं आज स्वयंपाक बाहेरच बनवला तर बरं का. आज आम्ही काही व्हिडिओच काढायला व्हिडिओच नाही काढला स्वयंपाकाचा आज, खूप घाई झाली आणि व्हिडिओ काढायला पण कोणी नव्हतं. तर इथं मी अशी चूल बनवली ती दगडाची आणि मांडे बनवले खापरावरचे मस्त. ते कपडे खाली खापर झाकलेले आहे आता. इथं मांडे बनवले मस्त, छान मांडे आले.
तर मांड्याचा व्हिडिओ काढायचा होता बरं का मला, पण मला काढायला वेळच नाही भेटला बरं का. म्हणजे खूप असं इतक्यात टाईम होऊन जातो सणाच्या दिवशी, वेळच नाही भेटत मांड्याचा व्हिडिओ काढायला. हे बघा असे छान मस्तपैकी मांडे आले असे. हे बघा असे मस्त मांडे गेले पुरणाचे. आमच्याकडं असे मांडे बनवतात आमच्याकडं. हे बघा इतके पातळ राहता, एकदम पातळ राहते, पूर्ण असे पातळ राहते. खूप छान लागते खायला खिरीबरोबर, म्हणजे तांदळाची खीर किंवा नुसती बासुंदी बनवली तरी भारी लागते खायला, दुधाची खूप छान लागते खायला. तर बनवले अशी मांडे मी. मांडे बनवताना व्हिडिओ काढायलाच कोणी नव्हतं, त्याच्यामुळं मला व्हिडिओ पण नाही काढता आला. आणि असं लवकर स्वयंपाक करायचा होता, हवा सुटून गेली का मग चुलीला जाळ नाही लागत व्यवस्थित, त्याच्यामुळं मग घेतलं बनवून. काही मग म्हटलं मोबाईल पण घरात होता, मोबाईल घरात असल्यामुळं मला काही व्हिडिओ पण नाही काढता आला. मग म्हटलं जाऊ द्या आता. तसे मी पहिले टाकलेलेच मांड्याचे व्हिडिओ, पण आज नाही टाकला बुवा असं. तर इतकं थकून गेल्यासारखं वाटतं ना ते मांडे करायचे म्हटलं म्हणजे खूप थकून जातं माणूस. घरात जाय बाहेर ये, एक तर चूल बाहेर राहते, घरात जाय बाहेर ये, घरात जाय बाहेर ये, हे राहिलं ते राहिलं, प्रत्येक वस्तूसाठी घरात या बाहेर या, थकून गेली मी. त्याच्यामुळं ते व्हिडिओच काढला नाही मी. आणि नंतर जेवणं केले ना तिथं खाली झोपून घेतलं. हे बघा इथं खाली अशी उशी टाकली आणि खाली इथंच जमिनीवर झोपून गेले फरचीवर. आता सव्वा चार वाजून गेले, म्हटलं चला आता उठा चहा पाणी पिऊ. पण आता मुलांनी मोटर चालू केली, पाणी भरतोय, टाक्या भरतोय तो. मग आता टाक्या भरणं झाल्या का चहा पाणी पिऊ. आजचा दिवस म्हणजे सणाचा म्हणजे काहीच काम करता नाही आलं. डाळी निवडायच्या राहिल्या अजून थोड्या, पण आता जाऊ दे,
चला चला टीव्ही
रोजचेच कामं राहते. हे लावू नको टी व्ही, लावू नको, थोड्या वेळ लावू नको, थांब. रोजचेच कामं राहता म्हटलं मरू दे आजच्या दिवस आरामच करून. इतकं याबट आबट आलं ना बाहेर, या आपट्याने असं जड जड अंग पडून गेलं आहे सगळं, काहीच काम करूशी वाटत नाही. तर बघा कसं व्हिडिओ वाटला नक्कीच लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करत जा प्लीज, एक लाईक करत जा. लाईक करायला काही नाही लागत, तुम्ही व्हिडिओ तर बघताच ना, मग लाईक पण करत जा. चला बघा एवढा माझा व्हिडिओ. रामकृष्ण हरी.